श्री स्वामी समर्थ. मी माझी ओळख, मी प्रियंका, राहणार खेड्यातूनच आहे मी. माझं माहेर आणि माझं सासर एकच तालुका आणि एकच जिल्ह्यामध्ये येतं. माझ्या सासर ते माहेरचा किलोमीटरचा अंदाज 10 ते 15 किलोमीटर. तर मी एक मुलगी खेड्यात राहणारी आहे, पण मुलांच्या शिक्षणामुळं मी तालुक्या ह्या ठिकाणी राहते, म्हणजेच गेवराई. तर ही माझी अशी ओळख छोटीशी. तर मी माझी ओळख का, माझं नाव प्रियंका, माझं आडनाव आहेर आणि मी एक स्वामी भक्त आहे याचा मला अभिमान आहे. आणि मी आज स्वामी भक्त नाही आहे, तर मी चौथीपासून स्वामी भक्त आहे. पण आयुष्यामध्ये काही गोष्टी अशा जीवनात येतात ना की त्याने कल्याणच होतं. तर आम्ही चौथीपासून स्वामी भक्त आहोत. तर तुम्हाला मी नक्कीच एक दिवस मला कोणी स्वामी भक्त घडवलं हे तुम्हाला नक्की मी सांगेल. तर मी चौथीला असताना दुर्गा सप्तशती खूप सारे पाठ केलेले ताईंनो. तर माझे तुम्हाला जर नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा आणि अवश्य लाईक करा, जेणेकरून मला सुद्धा असं वाटेल की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात. तर आपल्या जीवनातला सगळ्यात घरामधला आवडता म्हणजे आवडता क्षण किंवा आवडता वेळ घालण्याची जी जागा असते ती जागा म्हणजे आपलं किचन. तर मी तुम्हाला माझं छोटंसं किचन आज दाखवणार आहे. तर माझं तुम्हाला किचन जर तुम्हाला पाहून जर आवडलं तर मी माझ्या साध्या सिंपल पद्धतीमध्ये, म्हणजेच मी जसं गावाकडे राहत होते त्याच पद्धतीमध्ये माझं किचन मी ठेवलेलं आहे. जर तुम्हाला माझं किचन आज आवडलं तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मी राहणारे खेड्यातले असून जे की माझ्या दररोजच्या ज्या बनणाऱ्या भाज्या व जो स्वयंपाक तो तुम्हाला सिटी टाईप पण पाहायला भेटेल आणि गावाकडच्या पद्धतीने सुद्धा पाहायला भेटेल. तर चला मग मी तुम्हाला आज माझं छोटंसं किचन दाखवते. तर नमस्कार. चला आता सगळ्यात आधी तर माझं देवघर पाहून घ्या. साध्या सिंपल पद्धतीमध्ये हे छोटंसं माझं देवघर आहे, जे की किचनच्या पहिल्या एंट्रीला देवाचं दर्शन होतं. त्याच्याच समोर माझं छोटंसं एक फ्रीज आहे. माझं किचन खूप छोटं आहे, पण मी त्याला मनभावे व छान श्रद्धेने असं एखाद्या देवघरासारखं, म्हणजे देवघरच इथं आहे, देवघरासारखं सजवलं आहे. जी की ही खिडकी आहे किचनच्या उजव्या साईडची, जी की आपली बाहेर स्वयंपाक वगैरे केला तर त्याचं जी स्मेल की धूर वगैरे आहे तो हा ह्या खिडकीमधून जातो. तर हे पाठीमागं जर पाहिलं तर स्वामींचा फोटो माझ्या पाठीशी आहे, म्हणजे स्वयंपाक करताना स्वामींच्या समोरासमोर माझं फ्रीज आहे. फ्रीजवरती पिण्याच्या पाण्याच्या बॉटल व दुरडी असती. तर हे पहा, माझा किचन वाटा किती छोटा आहे, पण मला ते काम करायला उत्साह येतो, कारण मी जे काही घरामध्ये ठेवलेल्या वस्तू आहेत त्या खूप छान सोप्या साध्या पद्धतीमध्ये ठेवल्यात. म्हणजे की मला लागणाऱ्या सगळ्या किचनच्या वस्तू माझ्या किचनमध्ये बसतात. फक्त काय मनात एकच खंत आहे की जो काही जेवणासाठी लागणारा डायनिंग आहे तो मात्र हॉलमध्ये. माझं छोटं किचन तुम्हाला जर आवडलं तर नक्की लाईक करा. तर इथं साध्या सिंपल पद्धतीने आज माझ्या दीदीने भांडे लावलेले होते. तर हे पहा, समोर तुम्हाला दिसत आहे जे की हे स्टँड आहे बेलणं पोळपाट व जी भाजी पोळी करण्यासाठी आपल्याला लागणारं परात आहे ती सुद्धा तिथं आहे. म्हणजे त्या स्टँडने भरपूर सारं माझं काम, पक्कड, बेलणं, पोळपाट आणि ताट हे सगळं त्या स्टँडवरती बसतंय. तर हे माझं छोटंसं रॅकसुद्धा आहे. तर तुम्ही पहा, रॅकवरती मी साध्या सिंपल पद्धतीमध्ये जे काही वरती लागणारं सामान आहे ते ठेवलेलं आहे. बाकीचं जे काही सामान आहे माझं ते हे कडाप्याच्या खाली मोठे मोठे डबे आहेत त्यामध्ये भरून ठेवलेलं आहे मी. तर ताईंनो, जे मला दररोज लागतं लगे म्हणजे स्वयंपाक करताना ज्या वस्तू, तर मी चाकू, जे की खिसणी वगैरे ते छोटे छोटे वस्तू आहेत त्या त्या छोट्याच किचन वाट्यामध्ये ठेवलेल्या आहेत सगळ्या. कारण आपल्या किचनला कोणताही फर्निचर किंवा कोणताही शॉक म्हणून अशी वस्तू नाही आहे. साध्या सिंपल पद्धतीमध्ये माझं घर आहे आणि साध्या सिंपल पद्धतीमध्येच माझं किचन आहे. आणि हे बेस सगळं गावाकडल्यासारखं आहे, पण मी माझ्या पद्धतीने छोटं छोटं ठेवलं आहे. गॅसच्या वरती हे दोन कडाप्पे आहेत, तिथंच माझा मसाला डब्बा व मिठाची बरणी आणि त्याच्यावरती तिखटाची बरणी आहे, जी की मला रोज वापरण्यासाठी लागणाऱ्या वस्तू मी गॅसच्या आसपासच ठेवलेल्या आहेत. हे मिक्सरवरती बसत नाही आहे गॅस वाट्यावर, म्हणून त्याला खाली ठेवलेलं आहे. तर हे पहा, छोटे छोटे जे काही लागणाऱ्या माझ्यासाठी बरण्या आहेत त्या मी